सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra न्यूजसाठी. हडपसरमधील विश्वास पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे संचालक प्रसाद कोद्रे व त्यांचे वडील सुभाष कोद्रे यांच्यावर संभाजीनगरमधील पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रसाद कोद्रे यांच्यावर ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी विश्वासाने सोपवलेल्या संस्थेच्या कारभाराचा गैरफायदा घेत निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सचिव प्रसाद कोद्रे व त्यांचे वडील सुभाष कोद्रे यांनी संस्थेच्या निधीचा अपहार करून बनावट सह्या करून कागदपत्रे तयार केली. अशा प्रकारची गंभीर फसवणूक केल्याची तक्रार संबंधित संस्थेच्या अध्यक्षांनी कोर्टात दाखल केली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी दिलेल्या माहितीनुसार निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था औरंगाबाद या संस्थेची कार्यकारिणी सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीसाठी वैध होती. परंतु या काळात तक्रारदार यांना अंधारात ठेवून दिशाभूल करून आरोपी प्रसाद कोद्रे व त्यांचे वडील सुभाष कोद्रे यांनी संस्थेचे काम पाहिले. निसर्ग संस्थेत ऑडिट रिपोर्ट दाखवत त्यावर बनावट सह्या करून फसवणूक केल्याचा आरोप फिर्यादी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांनी केला आहे. तक्रारदारांनी धर्मादाय आयुक्त औरंगाबाद कार्यालयातून ऑडिट रिपोर्ट आर टी I अंतर्गत मागविल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली. सन दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीतील सर्व ऑडिट रिपोर्टवर सुभाष कोद्रे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव म्हणून खोट्या सह्या करून सादर केल्या होत्या. प्रत्यक्षात या कालावधीत तक्रारदार हे संस्थेचे अध्यक्ष आणि प्रसाद कोद्रे सचिव होते. यामुळे आरोपींनी संस्थेच्या निधीचा अपहार केला, तसेच बनावट ऑडिट रिपोर्ट सादर करून कायदेशीर फसवणूक केली असल्याचे स्पष्ट झाले आहे. तक्रारदारांच्या मते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात संस्थेच्या नावावर जमा झालेली रक्कम रोख स्वरूपात प्रसाद कोद्रे आणि सुभाष कोद्रे यांनी स्वतःकडे ठेवली. संस्थेचा ऑडिट रिपोर्ट आणि आर्थिक ताळेबंद तक्रारदार तसेच इतर सदस्यांना दाखविण्यात आले नाहीत. वारंवार विचारणा करूनही माहिती न दिल्याने तक्रारदारांनी माहिती अधिकारांतर्गत आर टी I चौकशी केली. वारंवार विचारणा करूनही माहिती न दिल्याने तक्रारदारांनी माहिती अधिकारांतर्गत आर टी I चौकशी केली, तेव्हा संपूर्ण गैरव्यवहार उजेडात आला. तक्रारदारांनी तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे आणि पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली गेली. मात्र पोलिसांनी हा वाद दिवाणी स्वरूपाचा असल्याचे सांगून गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. त्यामुळे तक्रारदारांनी शेवटी कोर्टात सी आर पी सी कलम पाचशे छप्पन तीन अंतर्गत खासगी फौजदारी तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम चारशे वीस फसवणूक, चारशे सहा विश्वासघात, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर बनावट कागदपत्रे तयार करणे आणि वापरणे, पाचशे सहा धमकी देणे आणि चौतीस सहकार्याने गुन्हा असे गुन्हे दाखल करण्याची मागणी तक्रारदारांनी केली होती. त्यानुसार न्यायालयाने आदेश देऊन वरील कलमान्वये गुन्हा दाखल करण्यास सांगितले. त्यानुसार क्रांती चौक पोलीस ठाण्यात प्रसाद कोद्रे व सुभाष कोद्रे बाप लेका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वास, जबाबदारी आणि धर्मादाय संस्थेच्या पारदर्शक कारभाराचा गैरफायदा घेत जुन्या संस्थेच्या लाखोंची अफरातफरी केली आणि आरोपींनी स्वतःच्या फायद्यासाठी नवी संस्था स्थापन केल्याचा आरोप या प्रकरणात करण्यात आला आहे. फसवणुकीच्या गुन्ह्याने औरंगाबाद पुणे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. प्रसाद कोद्रे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराचे पदाधिकारी व विश्वास पॅरामेडिकलचे संचालक आहेत.
तक्रार करायला गेल्यानंतर काय झालं, त्यानंतर न्यायालयीन प्रक्रियेत काय झालं, सध्या परिस्थिती काय आहे या?
नमस्कार, मी ॲडव्होकेट कृपाल पलुसकर, निसर्ग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. दोन हजार सोळा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत या ठिकाणी मी अध्यक्षपदावरती असताना माननीय कोर्टामध्ये या ठिकाणी आज आम्ही याचिका दाखल केली आणि कोर्टाने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर आज एफ आय आर झालेले आहे. असे जे संबंधित इसम आहे प्रसाद सुभाष कोद्रे आणि मारुती सुभाष कोद्रे या दोघा बापलेकाने या संस्थेमध्ये गैरव्यवहार करून खोटे ऑडिट रिपोर्ट या संस्थेमध्ये जमा केले. तसेच माझ्या अध्यक्षपदाचा या ठिकाणी गैरफायदा करून बनावट सह्या करून या ठिकाणी त्यांनी हा प्रकार घडवलेला आहे. यामुळे आमच्या संस्थेची तर बदनामी झालेलीच आहे, तसेच या संस्थेमध्ये सदस्यांची फसवणूक झालेली आहे. दिशाभूल करून ही फसवणूक केली आहे आणि ही दिशाभूल फक्त आमच्या पुरतीच मर्यादित न राहता ही शासनाची देखील फसवणूक केलेली आहे. आणि या संदर्भात कोर्टाने क्रांती पोलीस चौकीला या ठिकाणी संबंधित व्यक्तींवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. त्याच्यामध्ये चारशे वीस, चारशे सहा, चारशे अडुसष्ट, एकाहत्तर आणि पाचशे सहा आणि चौतीस असे कलम यांच्यावरती दाखल करून गुन्हा दाखल झालेला आहे. या दोन्ही बापलेकाने अशी माझी नाही तर अजून अनेक जणांची देखील फसवणूक केलेली आहे. पण ह्याच्यावरती मी एकट्याने कायदेशीर लढा दिलेला आहे आणि त्या संदर्भात पोलीस या ठिकाणी पोलीस स्टेशनला संबंधित कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्यांनी अन्याय केलाय, पण त्यांच्या अन्यायावरती झाल्या आमच्यावर अन्याय झाला या पेनाने कशा पद्धतीने जबाब द्यायचा आहे हे मला माहित आहे. कारण का आम्ही कायद्याचे अभ्यासक असल्यामुळे आम्ही कोणावर अधिक अन्याय करत नाही आणि अन्याय झाला आम्ही सहन करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले या ठिकाणी अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. आणि या ठिकाणी मी शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांचा पाईक असल्यामुळे अन्याय तर घडला असेल तर त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी मी न्यायालयाकडे गेलो. न्यायालयाने या ठिकाणी आम्हाला योग्य असं निर्णय दिलेला आहे.
या देखील पुढील कारवाई जी असेल योग्य ती पद्धतीने आम्ही कायदेशीर सदस्य मार्गाने जाऊ आणि या प्रकरणात अंतिम लढा देण्याची देखील आमची या ठिकाणी ताकद आहे. शेवटी आम्ही या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांना मानणार आहे, लोकशाही मानणार आहे, संविधानाला मानणारा मी व्यक्ती आहे. प्रसाद सुभाष कोदरे आणि सुभाष मारुती कोकरे ह्या दोघांनी जो या ठिकाणी फसवणूक केली आहे यांना नक्कीच योग्य ती कारवाई होईल यांच्यावरती, अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.